नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Jivan Pravah या यूट्यूब चॅनलवर. फेंगशुई हे चीनचे vastushastra आहे. यामध्ये इमारतीच्या बांधकामाविषयी आणि इमारतीत ठेवलेल्या पवित्र वस्तूंची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. फेंग आणि शुईचा शाब्दिक अर्थ हवा आणि पाणी आहे. हे शास्त्र देखील आपल्यासारखेच पंचमहाभूतांवर आधारित आहेत. याच फेंगशुई टिप्सपैकी goldfish घरात ठेवण्याचे फायदे जाणून घेऊ. सोनेरी मासे दोन प्रकारे ठेवता येतात. एक त्याची मूर्ती आणि दुसरी म्हणजे जिवंत असलेली सोनेरी मासे. दोन्हींमधून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर काढली जाते. गोल्डन फिशची सुंदर मूर्ती ठेवल्याने सौभाग्य वाढते. हे मासे बाजारात जोड्यांमध्ये उपलब्ध असतात. घराचे सौभाग्य वाढवण्यासाठी गोल्डफिश खूप मदत करतात. घरात सोनेरी माशाची मूर्ती ठेवल्याने समृद्धी येते आणि संपत्ती वाढते, तसेच आर्थिक अडचणी कमी होतात. ही मूर्ती दिसायलाही आकर्षक दिसते आणि ती पैसा, संपत्ती आकर्षून घेते व घरात भरभराट आणते. गोल्डफिश घराच्या ड्रॉइंग रूमच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवता येते. हे आनंद, शांती आणि समृद्धी आणते. पूर्व आणि उत्तर या दिशा सकारात्मक ऊर्जा देणारे आहेत, त्यामुळे या दिशेने ठेवलेली मत्स्यमूर्ती सकारात्मक परिणाम देणारी ठरते. घरात या माशाच्या उपस्थितीमुळे प्रगतीचे सर्व दरवाजे उघडले जातात आणि कामात कोणताही अडथळा येत नाही. मत्स्यमूर्ती फेंगशुई शास्त्रात जशी महत्त्वाची आहे, तशी वास्तुशास्त्रात मत्स्यावतार रूपानेही महत्त्वाची आहे. त्यामुळे अशा मूर्तीची खरेदी करून ती घरात ठेवावी व तिचा लाभ करून घ्यावा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.